नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे भाऊबीज. भाऊबीजीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी उठल्याच्या नंतर मी थोडासा स्वयंपाक करून घेतला, कारण भेंडीची भाजी आणि 2-4 चपात्या बनवून दिल्या. मिस्टरांना जायचं होतं कामावर, त्याच्यामुळं मग थोडं चपाती आणि भाजी बनवली. बाकीचा स्वयंपाक अजून बाकी आहे. आणि आता आंघोळ वगैरे झाली, चहा पण प्यायचा आहे. तर चहा ठेवलेला आहे थोडासा, तर ते पण तुम्हाला दाखवते भाजी काय बनवली ती. इथे आहे ना भेंडीची भाजी बनवली, डब्याला दिली आणि एवढीच राहिली. आता बघू आम्हाला लागली तर करता येईल, नाही तर एवढं पण होऊन जाईल. इकडे चहा ठेवला आहे, आम्हा तिघांना प्यायचा आहे चहा, वैष्णवीला, विशालला आणि मला. वैभव काही चहा पित नाही. आणि अजून इथं पीठ पण राहिलं आहे, झाकून ठेवलं आहे चपातीचं, राहिलेल्या चपात्या लाटून घ्यायच्या आता. तर आता ही आहे ना सगळी अशी दुधावरची साय काढून ठेवली, जवळजवळ ही 15 दिवसाची साई आहे. तर आता याचं मी तूप बनवणार आहे, तर बघा आता नंतर दाखवेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता इकडं चहा पण उकळला आहे, आपण दूध टाकून घेऊया. तर चहाला आहे ना थोडं दूध चांगलं तापलेलं असलं ना तरच चहा बरोबर लागतो, नाही तर मग कसं आहे ना असा वास आल्यासारखं होतं. म्हणून कधी काय करायचं, दूध आणलं ना चांगलं बारीक गॅसवर चांगलं तापून द्यायचं आणि चहा पण चांगला उकळून द्यायचा, तरच त्या चहा प्यायला बरं वाटतं, नाही तर मग काय पिऊशी वाटत नाही. तर आता या तुम्हीसुद्धा चहा प्यायला. आणि आज दिवसभराचं मग काय असेल ते तुम्हाला उद्या शेअर करेल मी. तर अजून पण आम्हाला परत जायचं आहे, तर कुठे जायचं आहे ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन आणि दाखवेन कुठं जाणार आहे. तर तिकडची पण शूटिंग काढेन, जसं वेळ मिळेल तसं तिकडचं काढेन आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर कुठं जायचं आहे आणि काय ते नंतर सांगते तुम्हाला. आता चहा उकळून घेते, चहा झाल्याच्यानंतर मग बाकीचे राहिलेला स्वयंपाक पण करून घेते, चपात्या राहिल्यात लाटायच्या तर त्या पण आवरून घेते मग. तर किचनवर एवढा पसारा झाला आहे आता सकाळ धरून. हे पहा इकडं अजून भांडे पडले तर सकाळचे, ते पण घासायचे राहिलेल्या चपात्या लाटायच्या. आता कामं काही दिवसभर संपत नाही, तर उठल्यापासून जे चालू होतं तर संध्याकाळपर्यंत. अजून ब्लाऊज पण शिवायचे मला एका साडीवरचं, जमलं तर थोडंसं दाखवेन तुम्हाला. चला मग या चहा प्यायला तुम्हीसुद्धा. तर आता मी आहे ना पुढचं टाकते, परवा दिवशीच्या दिवाळीचा आहे ना थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे टाकायचा, तो पण टाकते आणि आता हे पण टाकते. तर तुम्ही ते पुढे पहा, पूजा वगैरे केलेली गाडीची, खाली फटाके वगैरे, तर ते तुम्ही ह्याच्यामध्येच मी आता ॲड करते, कारण त्या दिवशी मोठा होत होता ना. आणि आमच्याकडं कुठला नंबर आला आहे तो सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजेल. देवपूजा पण आवरून घेतली, देवा पण लावून घेतला आहे आणि देव बी चांगले स्वच्छ करून 2 वाती लावल्या, तर इकडं अगरबत्ती लावली, मस्त अशी सकाळी सकाळी देवाची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर बाकीचे कामं.
तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला दिवाळीच्या दिवशीचा आहे. तर उशीर झाला थोडासा टाकायला, पण गाडीची पूजा वगैरे करायची बाकी होतं ना, त्याच्यामुळं मग आम्ही खाली गेलो. घरातली सगळी पूजा बिजा लक्ष्मीपूजन आवरून तर खाली गाडी लावून घेतली सोसायटीमध्ये. आणि इथं आहे ना चांगली गाडी आधी सकाळी धुवून वगैरे काढली होती. हारं बिरं आम्ही घरीच बनवले होते, कारण फुलं आणले होते ना गावावरून येताना, तर त्याचे सगळ्या देवांना दोन गाड्यांना आणि घरात पण सगळ्या मंदिराला वगैरे परत तोरण बनवलं होतं दरवाजाला. तर जवळजवळ 1-2 किलो फुलं आणले होते आम्ही गावावरून, तर मस्त असे तोरण झाले होते, परत हार पण झाले होते, देवाला व्हायला पण राहिले. आणि आता इथं आमची गाडी पूजायचं काम चालू आहे, तर मीच पूजा करून घेते आधी, त्याच्यानंतर मग आता पोरण ही पूजा करून घेतील. तर इथं मस्तपैकी हार वगैरे मिस्टरांनी लावून घेतला आणि स्वस्तिक काढून घेते आता, कारण गाडीला पहिलं पूजा करताना ना स्वस्तिक काढायचं खूप शुभ लाभ असं असतं. तर पाणी पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे सगळे ओलं झालेलं होतं, खाली पण ओलंच होतं आणि पाणी सगळं पाणी पाणीच झालं होतं, कारण पाऊस येत होता संध्याकाळच्या टायमिंगला. तर मग मी पुसून घेतलं आणि आता इथं स्वस्तिक काढून घेते. तर आता स्वस्तिक काढून झालेलं आहे. तर याच्यावर आहे ना मी थोडेसे पूजासाठी धने, परत तांदूळ, फुलं असं हे टाकून घेते सगळं वाहून. आणि मग वात काय राहतच नव्हती, हवाच खूप सुटली होती ना, त्याच्यामुळं वातच राहत नव्हती, सारखी विजायची. तर सगळं वाहून घेतलं, आतमध्ये पूजा केली, परत टायराला पण पूजेलं. तर असं आपल्या घरातल्या लक्ष्मी असेल ना तर त्याची अशी पूजा करायला लागते दसऱ्याला आणि दिवाळीला. आम्ही तर करतो दसऱ्याला दिवाळीला गाडीची पूजा घरातली. तर आता इथं मिस्टर नारळ फोडून घेतात गाडीला आणि त्याच्यावर वाहून घेतात. तर हे चांगलं शुभ असतं फळ पण हे केलेलं. तर ह्या आमचा नवीन मेंबर आलेला आहे. तर ही गाडी नवीनच घेतली मोटरसायकल दिवाळीच्या दिवशी. तर इथं आता हार वगैरे घालून घेते. तर नवीन म्हणजे सेकंड हँड आहे, थोडीशी जुनी आहे पण वर्ष दीड वर्षाचीच आहे. तर घेतली ती वैभवने. तर इथं त्याने पण हार वगैरे घेऊन आला होता आणि त्या दिवशीच ह्या गाडीची खरेदी केली दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी. तर ती नवी असो किंवा जुनी असो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली हे महत्त्वाचं असतं. तर आता इथं हार वगैरे घालून झाला आहे. तर आमचे ना गाववाले पाहुणे आहेत ते, त्यांचे पण गाडीच्या पूजा करून घेतात ते, आणि आम्ही पण त्यांना त्यांच्या गाडीला पूजायला गेलो होतो. तर तिथं गाड्या एकामागं एकच लावल्या होत्या, आमची पुढं लावलेली, त्यांची पाठीमागं. तर त्यांचे पण दोन मुलं आहेत आणि ते दोघं आमच्या शेजारीच राहायला आलेत आता नवीनच. तर इकडं त्यांच्या पण गाडीची पूजा चालू होती, त्यांची पण एक बाईक होती आणि आमची पण होती. तर पोरांनी पण तिथं छान हार वगैरे घातले गाड्यांना. आणि आता दिवा आहे ना, दिवा विजत होता, त्याच्यामुळे मग त्यांचा दिवा आणून ह्याची मोटरसायकलीची आणि गाडीची आरती करून घेतली, कारण दिव्याशिवाय तर हे नसतं ना, तर असा ओपन दिवा सारखा विजायचा, त्याच्यामुळं मी मग त्यांच्याकडचा दिवा घेतला झाकणाचा आणि त्याने आरती करून घेतली. तर आता इथं आमच्या पण गाडीला मी ओवाळून घेते आणि मोटरसायकलीला पण ओवाळलं. त्याच्यानंतर मग टायरच्या खाली लिंब ठेवले, लिंब पण असं शुभ असतं त्याच्यामुळं ते पण ठेवले जातात आणि नंतर गाडी चालू करून ते फोडले जातात. तर आता इथं वैभव तेच करतोय की टायरच्या खाली लिंब ठेवून पुढं गाडी घेतली त्याने. आणि नंतर मग आम्ही फोटो वगैरे काढले तिघीजणींनी, पोरांनी पण फटाकडे वगैरे सगळं खाली घेऊन आले होते. तर फटाकडे भरपूर आवाज यायचा, तर आम्ही आपले सुरसुर बाज्या घेऊन तिघं चौघंजण फिरवत होतो आणि पोरांचं चाललं होतं तिकडं रस्त्यावर फटाकडे वाजायचं, त्याचा खूप आवाज यायचा, ते मग आपले सुरसुर बाजी घेऊनच आम्ही वाजत होतो. त्याच्यानंतर मग आज भाऊबीज आहे, तर भाऊबीजीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या इथे आहे ना ओवाळायचं काम चालू आहे भाऊबीजीचं. तर चला मग कसा वाटला चॅनल तो पण नक्की सांगा व्हिडिओ, आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईकसुद्धा करत जा. तर हे आमचे भाऊ येतं, तर अशी ओवाळणी चालू आहे आमची भाऊबीजच्या दिवशी. तर आज सगळ्याच महिलांची इकडं तिकडं जाण्याची गडबड असेल भाऊबीजला, किंवा भाऊ त्यांच्या घरी येत असतील. तर आज खूप असा शुभ दिवस आहे भाऊबीजचा. तर मग आमचं पण असं इथं ओवाळायचं वगैरे माझं पण काम चालू आहे. आता मिस्टरांना पण त्या ओवाळून घेतात आणि त्यानंतर मग ते पण गंध वगैरे लावून घेतला. आणि हे आमचे म्हणजे असे जवळचेच येते एकदम, तर फक्त आमची ओळख आहे, असं काही नातं वगैरे काही नाही, पण रक्ताच्या नात्यापेक्षासुद्धा ते आम्हाला खूप जीव लावतात. आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा ही शूटिंग काढून घेतली होती. तर दिवाळीच्या आधीच काढलेली, कारण आता ते काही येऊ शकत नाही तिकडं किंवा आम्ही तिकडं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मग त्या ताईंनी ताट वगैरे केलं आणि ओवाळून वगैरे घेतलं मिस्टरांनासुद्धा. तर चला मग नवीन असेल तर खरोखरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. चला बाय सगळ्यांना.